शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा महत्त्वाचा सवाल की संपूर्ण देशामध्ये यंदाच्या वर्षी किती प्रमाणात घटू शकते सोयाबीनची पेरणी. सध्याचा हा जो तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की संपूर्ण देशामध्ये यंदाच्या वर्षी किती प्रमाणात घटू शकते सोयाबीनची पेरणी, आणि याच्याही पेक्षा महत्त्वाचा प्रश्न की जी सोयाबीनची पेरणी घटणार याचा मग सोयाबीनच्या उत्पादनावरती आणि पर्याय दरावरती कशा पद्धतीनं भविष्यात होऊ शकतो परिणाम. जर या महत्त्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील अचूक उत्तरे तर मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिथं आवडेल तिथं लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा जो महत्त्वाचा सवाल आहे की संपूर्ण देशामध्ये यंदाच्या वर्षी किती प्रमाणात घटू शकते सोयाबीनची पेरणी आणि जी सोयाबीनची पेरणी यंदाच्या वर्षी घटणार आहे तर याचा भविष्यात सोयाबीनच्या उत्पादनावरती आणि दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. चला तर मग आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात इथं सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण बघितलं तर मित्रांनो, मागच्या चार वर्षांमध्ये सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव हा घसरत आला. जर दोन हजार एकवीसमध्ये बघितलं तर दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव होता पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दोन हजार बावीसला बघितलं तर दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव होता पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दोन हजार तेवीसला बघितलं तर दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव होता चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आणि जर दोन हजार चोवीसचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव दिवाळीनंतर होता चार हजार शंभर रुपये. म्हणजे सातत्यानं मागच्या जर चार वर्षाचा आपण विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव हा घसरत आला. परंतु दुसरीकडे बघितलं तर उत्पादन खर्च मात्र हा दिवसेंदिवस वाढत चालला. म्हणून शेतकरी मित्राने ठरवलं की यंदाच्या वर्षी आपला उत्पादन खर्च सुद्धा निघाला नाही, मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या शेतीला फारकत देण्याचा विचार त्यांनी केला. म्हणून यंदाच्या वर्षी संपूर्ण देशामध्ये सोयाबीनची पेरणी घटणार. आता प्रश्न उद्भवतो की या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये मग सोयाबीनची पेरणी ही किती प्रमाणात घटणार. जर महत्त्वाच्या प्रश्नाचा विचार केला तर यंदाच्या वर्षी तब्बल पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत पेरणी घटू शकते आणि जर असं झालं तर उत्पादन सुद्धा पंधरा ते वीस टक्क्यांनी घटणार आणि याच्यामुळे आपल्या सोयाबीनच्या बाजारभावात भविष्यात प्रचंड तेजी दिसू शकते.
महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात घ्यावा लागेल की फक्त भारतातच सोयाबीन पेरणी घटणार नाही, तर अमेरिकेत सुद्धा सोयाबीनची पेरणी ही प्रचंड घटणार आहे आणि भारत आणि अमेरिका या दोन देशातील सोयाबीन एकाच वेळी मार्केटमध्ये येत आहे आणि याच्यामुळे कुठेतरी आपल्याला दिवाळीनंतर दोन हजार पंचवीसमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येताना दिसणार आहे आणि बाजारभाव पाच हजार रुपये प्रति क्विंटलच्या पल्ल्याड गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं मत. म्हणजे मागच्या जर चार वर्षाचा विचार केला तर पहिल्यांदाच यावर्षी सोयाबीनचा बाजारभाव हा तेजीत येऊ शकतो. भविष्यात मग जे सोयाबीनचे बाजारभाव येते, पेरणीची परिस्थिती आहे, उत्पादन या सर्वांची अचूक माहिती हवी असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत आहे. तोपर्यंत माझ्या शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवांचे मी उदय लाड आजच्या व्हिडिओत मनापासून मानतो खूप खूप आभार.